नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीसला गव्हाला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. पुणे बाजार समिती जात शरबती आवक चारशे सदोतीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर पाच हजार आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात शरबती आवक दोनशे नव्वद क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार शंभर, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. सांगली बाजार समिती जात लोकल आवक नऊशे पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार, जास्तीत जास्त दर चार हजार आणि सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल आवक छत्तीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त दर तीन हजार आणि सर्वसाधारण दर दोन हजार आठशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक नऊ हजार सातशे साठ क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार सातशे, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात एकशे सत्तेचाळीस आवक सोळा क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार सहाशे ऐंशी, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात शरबती आवक एक हजार त्र्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार चारशे पासष्ट, जास्तीत जास्त दर तीन हजार नऊशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर दोन हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक एक हजार चारशे अठ्ठावन्न क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लोकल आवक पाचशे साठ क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे, जास्तीत जास्त दर तीन हजार एकशे वीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल आवक एकशे एक्क्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार एकशे नव्वद, जास्तीत जास्त दर दोन हजार चारशे पंचेचाळीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे सतरा रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक सहाशे तेहतीस क्विंटल, कमीत कमी दर एक हजार नऊशे नव्वद, जास्तीत जास्त दर तीन हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे वीस रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीसला गव्हाची जातनिहाय जास्तीत जास्त दर पुढीलप्रमाणे आहे. यावल बाजार समिती जात हायब्रीड आवक पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पाचशे वीस, जास्तीत जास्त दर दोन हजार नऊशे वीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात शरबती आवक चारशे सदोतीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर पाच हजार आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल.
मुंबई बाजार समिती जात लोकल आवक नऊ हजार सातशे साठ क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार सातशे, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पैठण बाजार समिती जात बन्सी आवक पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पाचशे सत्तर, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे सत्तर आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. सिल्लोड बाजार समिती जात अर्जुन आवक बासष्ट क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पाथर्डी बाजार समिती जात टू वन एट नाईन आवक बावीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार तीनशे, जास्तीत जास्त दर दोन हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात एकशे सत्तेचाळीस आवक सोळा क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार सहाशे ऐंशी, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक एकोणीस मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक होती सव्वीस हजार आठशे एकोणऐंशी क्विंटल आणि आज दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे पंचवीस हजार एकशे आठ क्विंटल, म्हणजे इथे एक हजार सातशे एकाहत्तर रुपये प्रति क्वि-, एक हजार एकशे एका एक हजार सातशे एकाहत्तर क्विंटलने आवक कमी आलेली पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक एकोणीस मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे शंभर रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला कमी आलेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.